तर मनाला शांत वाटण्यासाठी हा एक योग ब्रेक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही माझ्यासोबत नक्कीच शांततेने हे योगसत्र करू शकता. तर चला, शांततेने सुरुवात केलेली आहे, शांततेने योगाभ्यास सोबत करूया. तयार आहात का? हे तुमच्या आवडत्या आसनात बसा. जर वज्रासन, सुखासन यापैकी कुठलेही आवडते आसन तुम्हाला घ्यायचे. पाठीचा कणा सरळ करायचा आहे. दोन्ही हाताची ज्ञान मुद्रा आपण करूया. पाठीचा कणा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि हळूहळू लांब श्वास घेऊन लांब श्वास सोडायचा आहे. संथ गतीत श्वास सोडायचा आहे. लांब श्वास घेताना मी शांतता, सकारात्मकता शरीरात घेतीये आणि श्वास सोडताना माझ्या शरीरातून सर्व नकारात्मक गोष्टी मी शरीराबाहेर टाकत आहे. परत लांब श्वास घ्या, सकारात्मक ऊर्जा, प्रकाश आतमध्ये घ्या आणि नकारात्मक विचार शरीराबाहेर उच्छ्वासावाटे बाहेर टाका. संथ श्वसन, नॉर्मल ब्रीथ. परत आता श्वास घेत दोन्ही हात वरती करायचेत, स्ट्रेच करा आणि श्वास सोडत हात जमिनीकडे आणायचेत, लांब करायचेत आणि डोकं हे धरणी मातेकडे आणायचे. या ठिकाणी सुद्धा संत 5 श्वासोश्वास घ्यायचेत आणि उच्छ्वासावाटे म्हणायचं आहे की मी सर्व नकारात्मक गोष्टी, माझा राग, ज्या गोष्टी मला नको आहेत त्या सर्व धरणी मातेला देऊन टाकत आहे. आजचा माझा सर्व ताणतणाव घालवून टाकत आहे. आणि परत हात जवळ आणायचे, परत सकारात्मक ऊर्जा शरीरात घ्यायची आहे. या ठिकाणी तुमचे हाताची बोटं ही सर्व बाजूने अशी हलवायची आहेत. परत हात पूर्ण पसरा, मुठी बांधा, स्वतःची एक ताकद अनुभवा आणि परत ओपन करा आणि अशा रीतीने परत श्वास सोडत आता उजवा हात हा हळूहळू श्वास घेत पार्श्वभागाला आणायचा आहे. श्वास सोडा. श्वास घ्यायचा आहे आणि जर आनंददायक वाटत असेल तर 10 सेकंद धरून ठेवा. तुमच्या शरीराचा पार्श्वभागाला जे जाळं आहे त्याला एक प्रकारची स्टिम्युलेशन या ठिकाणी मिळते. दोन्ही हात बोटं गुंफायची आहेत आणि छान एक स्ट्रेच असाही द्यायचा आहे की तुमच्या हाताचे तळवे बाहेरच्या बाजूने पाठीचा कणा गोलाकार करा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. हे आता दोन्ही हात हे समोर न्यायचे आहेत. या ठिकाणी आता तुम्हाला टेबल पोजमध्ये यायचे आहे. उजवा पाय समोर घेऊया या ठिकाणी आणि तुमचा गुडघा हा तुमच्या पायाच्या जॉईंटच्या सरळ रेषेत असेल. ठीक आहे. आता आपण थोडी छोटी छोटी हालचाल करणार आहोत. शक्य होईल तेवढं मागे आणि पुढे जायचंय. मात्र पुढे येताना गुडघा हा तुमच्या अंगठ्याच्या समोर येता कामा नये याची काळजी घ्यायची. चला बरं करून बघूया. 2. मान ही पाठीच्या कण्याच्या सरळ ठेवूया आणि अशा रीतीने श्वास घ्या, श्वास सोडा. ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे त्यांनी, ज्यांना गुडघ्यावर येणं शक्य होत नाही त्यांनी हा प्रकार टाळावा अशा रीतीने. आता किंचित हात पाठीमागे घेऊन ही पोझिशन आपण धरून ठेवूया. संत श्वसन, नॉर्मल ब्रीथ.
आता परत पुढे यायचे आणि हीच कृती आपण डाव्या पायासोबत करायची आहे. हाताचा मनगट हे तुमच्या शोल्डरच्या रेषेत येणार आहे, तुमच्या खांद्याच्या रेषेत येणार आहे आणि थोडा वेळ द्यायचा आहे या ठिकाणी शरीराला पुढे आणि पाठीमागे. कुठलीही गोष्ट ही आनंददायक वाटली पाहिजे, शरीराला कुठलाही त्रास होता कामा नये. ज्या वेळेला आपल्याला त्रास होतोय त्यावेळेला ती बदलण्याची गरज आहे असं समजायचं आहे. श्वास घ्या, सोडा आणि किंचित पाठीमागे जाऊया आपण. सोडा आणि हात पाठीमागे आणूया. 5 श्वासोश्वास. परत समोर जायचे, गुडघे, हात जमिनीला आणि या ठिकाणी तुमची छाती आणायची आहे जमिनीकडे. अष्टांग स्थितीत आपल्याला यायचं आहे आणि रिलॅक्स. दोन्ही हात एकमेकांवर घ्यायचेत, त्यावर तुमचं डोकं शांत विसवायचं आहे. रिलॅक्स. पायाचा वरचा भाग हा जमिनीला स्पर्श करेल. या ठिकाणी तुमचा उजवा हात आणि डावा हात हा असा प्लेस करायचा आहे की जेणेकरून तुमच्या हातावर एक प्रकारे आनंददायक दबाव येईल. अशा रीतीने आणि धरून ठेवूया. मान ही पाठीच्या कण्याच्या सरळ रेषेत घेऊया आणि हा आनंददायक स्ट्रेच अनुभवायचा आहे. संथ श्वसन. आता परत हात जागेवर आणूया आणि आता दुसऱ्या बाजूने करायचं आहे. अशा रीतीने प्लेस करा.
धरून ठेवूया. संत श्वसन. तुमच्या पाठीच्या, शोल्डरच्या, हातांच्या मसलला छान लवचिक बनवणारा हा प्रकार आहे या ठिकाणी, कारण भरपूर ताण साठलेला असतो, काठिण्य असतं. अशा रीतीने परत हात जागेवर घेऊया, डोके जमिनीकडे आणि लांब श्वास घेऊन लांब श्वास सोडायचा आहे. आता तुमच्या पाय हे दुमडून तुमच्या नितंबाकडे आणण्याचा प्रयत्न करा आणि या ठिकाणी तुमच्या अँकल जॉईंट जो आहे, पायाचा जॉईंट जो आहे तो हाताने धरूया आणि कपाळ जमिनीला आणि किंचित हे पाय तुमच्याकडे ओढण्याचा प्रयत्न करा आणि तो स्ट्रेच अनुभवा. संथ श्वसन. तुमच्या मांड्यांच्या पुढच्या मसल्स या ठिकाणी स्ट्रेच होत आहेत. आनंददायक ताण अनुभवायचा आहे आणि परत जागेवर. जर तुम्हाला आसन स्थिती परत रिपीट करायची तर व्हिडिओ पॉज करा, धरून ठेवा 10 सेकंदापर्यंत. या ठिकाणी खांदे मागे, छातीचा पिंजरा किंचित स्ट्रेच करायचा आहे. धनुरासनाची सर्वात बिगिनर्स सुरुवातीची पायरी. आणि परत श्वास सोडूया. परत श्वास घेत वरती या कोबरा पोझिशनमध्ये. गुडघे हे जवळ घ्या आणि परत हात स्ट्रेच करायचे. रिलॅक्स. संत श्वसन करा. आजचा तुमचा धावपळीच्या दिवसातला सगळा ताण हा हळूहळू निघून जात आहे. शरीरात एक नवीन जागा तयार होत आहे.
नवीन ऊर्जा तयार होत आहे. परत हात जवळ आणून वज्रासनात यायचे. उजवा हात छातीकडे आणा आणि कोपऱ्याच्या किंचित वरती छातीकडे दाबायचा आहे. नजर समोर. श्वसन करा आणि तो ताण अनुभवायचा आहे. या ठिकाणी जर तुम्हाला कठीण जात असेल तर तुमच्या हाताने सुद्धा तुम्ही असं किंचित शक्य होईल तेवढंच स्ट्रेच करू शकता अशा रीतीने. परत दुसऱ्या बाजूने करूया. तुम्हाला ही जर आसन स्थिती जास्त वेळ धरून ठेवायची असेल, साधारण 10 सेकंदापर्यंत, तर तुम्ही धरून ठेवू शकता अशा रीतीने. परत दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने, खांदे पाठीमागच्या बाजूने खेचायचे. किंचित हात वरती करण्याचा प्रयत्न करा आणि तो स्ट्रेच अनुभवायचा आहे. संथ श्वसन. श्वासाच्या वेळेला आपल्या छातीची होणारी हालचाल बघायची आहे. रिलॅक्स. माझ्या छातीचा पिंजरा स्ट्रेच करतोय किंवा करतीये आणि हृदयाची दारं मी सताड उघडत आहे. नवीन ऊर्जा, नवीन शक्ती ही माझ्या हृदयामध्ये सामावून घेत आहे. नवीन ऊर्जेसकट मी तयार झालेली आहे किंवा तयार झालेलो आहोत. परत पाठीचा कणा गोलाकार करायचा आहे आणि जागेवर यायचं आहे. आता आपण 3 वेळेला ओमकार म्हणूया आणि आपला हा जो छोटासा योग ब्रेक आपण घेतलाय तो सकारात्मक वापरून घेऊया. हळूहळू श्वास घ्या. शांती शांती शांती. नंतरच्या आसनानंतर किंवा ध्यानानंतरची शांती अनुभवायची आहे. दोन्ही हात एकमेकांना घासायचे आणि मी ऊर्जावान, शक्तिवान, सकारात्मक अनुभव करतोय किंवा करतीये असं म्हणायचं. छोटासा योग ब्रेक किंवा योगाचं छोटीशी विश्रांती जी स्वतःला सकारात्मक, ऊर्जायुक्त आणि शांत करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.